आपण पाहत आहात Takshashila Express, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
उल्हासनगर येथील वंचित बहुजन आघाडीच्या शेकडो कार्यकर्त्यांचा रिपब्लिकन सेनेत प्रवेश. रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या कणखर आणि खंबीर नेतृत्वावर विश्वास ठेवून गुरुवार 31 जुलै रोजी उल्हासनगर आणि कल्याण येथील वंचित बहुजन आघाडीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन सेनेत जाहीर प्रवेश केला. दादर येथील रिपब्लिकन सेना पक्षाच्या कार्यालयात रिपब्लिकन सेना पक्षनेते सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आणि रिपब्लिकन सेना ठाणे जिल्हा अध्यक्ष आबासाहेब चासकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपस्थित कार्यकर्त्यांनी आनंदराज आंबेडकर यांच्या हस्ते पक्षाचे भीम सन्मान गळ्यात परिधान करून हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. वंचित बहुजन आघाडीच्या ठाणे जिल्ह्याच्या अध्यक्षा मायाताई आणि ॲडव्होकेट किरण जाधव यांनी आपल्या 80 कार्यकर्त्यासह रिपब्लिकन सेनात पक्षप्रवेश केला. यावेळी मायाताई यांना ठाणे जिल्हा प्रभारी पदावर नियुक्तीपत्र आणि ॲडव्होकेट किरण जाधव यांना ठाणे जिल्हा रिपब्लिकन युवा सेनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष पदावर सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Takshashila Express, Ulhasnagar.